मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथे चेहऱ्याला मास्क लावून दुचाकीवरून फिरणाऱ्या सहा जणांनी चार ठिकाणी गोळीबार केला. ही घटना गुरुवार दिनांक वीस तारखेला रात्री सव्वा आठच्या सुमारास घडली. तळेगाव दाभाडे येथे सहा जणांचे टोळके हातात पिस्तूल घेऊन चेहऱ्याला मास्क लावून फिरत होते. या टोळक्याने गणपती चौक, शाळा चौक, राजेंद्र चौक, मारुती चौक या चार ठिकाणी गोळीबार केला. शाळा चौक येथे त्यांनी दोन गोळ्या झाडल्या. उर्वरित तीन ठिकाणी प्रत्येकी एक गोळी झाडली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेची पथके तळेगाव दाभाडे येथे दाखल झाली. घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणी करण्यात आली. त्यावरून टोळक्याचा माग काढण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.